तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 556 ग्रामपंचायतीचा ऑनलाईन कारभार ठप्प. आपले सरकारच्या ऑपरेटरचे काम बंद. सर्वच ग्रामपंचायती झाल्या ऑफलाईन. AI शेतकऱ्यांच्या बांधावर पोचवू, गणपतराव पाटील यांची ग्वाही. शिरोळमध्ये दत्त कारखान्यातर्फे शेतकरी मेळावा. पिठोरी अमावस्या ठरेल चिंतेची. सततच्या पावसामुळे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता. अंधश्रद्धा नसून वैज्ञानिक दृष्टिकोन. कामगंध सापळे आणि पक्षी थांब्याचा अधिक वापर करावा. सिंचन विहिरींच्या बिलापोटी लागणार 500 कोटी. सिल्लोड तालुक्यातील 307 सिंचन विहिरींची कामे पूर्ण, तर 5523 विहिरींची कामे प्रगतीपथावर. शेतकरी अडचणीत. गाईचे दूध 2 रुपयांनी महागले. दररोज 27 लाख लिटर दुधाचा वापर. जनावर दगावल्यास दारात विधी. पठार भागात जनावरांचे आरोग्य धोक्यात. डॉक्टर व परिचय गायब. शेतकरी संतप्त. बाजारात शेतकऱ्यांच्या मालाची हमीभावाने खरेदी व्हावी. व्यापाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची गरज. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. पुरंदरचा दक्षिण पूर्व भाग कोरडा ठाक. पावसाळा संपत आल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत. पिके धोक्यात. जोरदार पावसाची प्रतीक्षा. तुमच्या नावावर किती व कुठे शेती, एका क्लिकवर माहिती मिळणार. आधार जोडणीमुळे पारदर्शक माहिती, धोरणे व योजनांसाठी होणार फायदा. खरीप कांदा लागवडीत सोलापूरची बाजी. नाशिक, पुणे व नगरसह इतर जिल्ह्यांना मागे टाकले. चांगल्या बाजाराची अपेक्षा. कापूस व मोसंबीत गांजाचे आंतरपीक. नागोनीचे वाडीच्या दोघांना बेड्या. 415 किलो ओला व 10 किलो सुका गांजा जप्त. सततच्या पावसामुळे कापूस पिकात आकस्मिक मर. तात्काळ उपाययोजना करण्याचे कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. पिकावरील फवारणीसाठी ड्रोनचा वापर. पिंपळगाव रेणुकाई परिसरात तंत्रज्ञानाची जोड देऊन हायटेक शेती. वेळ व पैशाची बचत. लाडकी बहीण जोमात, मात्र इतर योजना कोमात. निधीअभावी अनेक सरकारी योजना ठप्प. निवडणुकीमुळे सरकारकडून मतपेरणी. विदर्भात शेतकऱ्यांच्या सन्मानात आडकाठी. तब्बल 6000 मोबाईल नंबर चुकीचे. रेणापूरचे 1241 शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत. 8 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न निकाली काढण्याची शेतकऱ्यांची मागणी.
शहरालगतच्या शेतीला सध्या एकरी 5 कोटी रुपयांचा भाव. प्लॉट व शेती खरेदी करणे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. सोयाबीनचा खर्च वाढला पण दर घसरतेच, पुन्हा बंपर लागवड. हमी भावापेक्षा कमी दरात विक्री, मात्र तेलाचे भाव मात्र वाढले. जायकवाडीत 68% पाणी, मोठे 44 प्रकल्पही अर्धे भरले. जिल्हावासियांना दिलासा, शेतकऱ्यांना सिंचनासाठी फायदा होणार. विधानसभेसाठी गडकरींवर येणार महत्त्वाची जबाबदारी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रणनीती राज्याच्या राजकारणात सक्रिय. हमीभावापेक्षा कमी दराने तूर खरेदी, गुन्हा दाखल. मोर्शी खरेदी विक्री संघातील अपहार. दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, 2 दिवसात अनुदान मिळणार. जुलै ते ऑगस्ट कालावधीसाठी 540 कोटी रुपयांच्या दूध अनुदान वित्त विभागाने मान्यता दिली, परंतु निधी जमा करण्यात आला नाही. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दूध अनुदानाची प्रतीक्षा करावी लागली. एका गावाला मिळणार 56 लाखांचे अनुदान, गावकऱ्यांना मधाचे बोट. डोंगराळ फळबाग राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त गावाची निवड होणार. याद्या अपलोड करण्याचे काम सुरूच, मदत खात्यात जमा केव्हा होणार? जिल्ह्यातील 28,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा, अवकाळीमुळे पिकांचे झाले होते नुकसान. 4,000 हेक्टरवर कांदा लागवड, येत्या 15 दिवसात होणार काढणी. अक्कलकोट तालुका 4 मंडळात तळवट भागात सर्वाधिक कांदा. अजित पवारांकडून महाराष्ट्राची माफी, पुतळा कोसळण्याच्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करणार. जीएसटीमुळे शेतकऱ्यांवर पडतोय आर्थिक भार, खर्चात एकरी 4,000 रुपये वाढ, ठिबक सिंचन साहित्य विक्रीतही घट. गौरी गणपतीसाठी मिळणार आनंदाचा शिधा, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून जिल्ह्यात होणार लाभार्थ्यांना वाटप. शेतकऱ्याच्या केळीचा गोडवा 4 देशात, इराण, इराक, इस्रायल व दुबईला निर्यात. मालाला मिळाला 2,100 क्विंटलला दर. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे धनादेश वितरित. कळमेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा. शेवगा 120 तर फुलकोबी 80, आणखी महागणार महालक्ष्मीला. सणवारात मागणी वाढणार, घरोघरी महाप्रसादाचे आयोजन राहते. शेतकऱ्यांच्या तक्रारींचे एकाच कॉलवर होणार निवारण, खुद्द केंद्रीय कृषी मंत्री ठेवणार देखरेख. हे तक्रार निवारण सुविधा केंद्र कृषी भवन येथे उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही व्यवस्था खुद्द केंद्रीय कृषी मंत्र्याच्या देखरेखीखाली असणार आहे.
सोयाबीनच्या पडलेल्या दराला वाचवण्यासाठी सोशल वॉर, मुख्यमंत्र्यांना केले टॅग, अब की बार सोयाबीन 6000 पार मोहिमेत स्मार्टफोनचा वापर. तीनदा फवारणी करूनही सोयाबीनवरील अळी हटेना, उत्पादन घटण्याची भीती, येणेगूर परिसरातील शेतकरी हवालदिल. ई पीक पाहणी शेतकऱ्यांच्या मानगुटीवर, ॲपवर नोंदणी होईना, कार्यालयाचे हेलपाटे मारून शेतकरी त्रस्त. लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, एका मिनिटात तपासा आधार सीडिंग, फॉर्म भरणाऱ्यांना येत आहेत अडचणी. नैसर्गिक आपत्तीची वारंवारिता वाढते, कृषी क्षेत्राला फटका, 2 वर्षात 7 लाख हेक्टरवरील पिकांचे 773 कोटींचे नुकसान. अमरावतीमध्ये 375 हेक्टर क्षेत्र बाधित, 32 लाखांची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांचा प्रस्ताव, जून ते जुलैतील पावसाचे नुकसान. तहसीलदारांच्या टेबलावर फेकल्या संत्री, नुकसानीमुळे शेतकरी आक्रमक, सरकारविरोधात घोषणाबाजी. सणासुदीत ताटात भाकरी, रेशन दुकानातून गहू गायब, रेशन कार्ड धारकांमध्ये नाराजी, गव्हाचे वितरण करण्याची मागणी. मुठेवाडीत वारसांना डावलून बोगस व्यक्तीची सातबाऱ्यावर नोंद, शेतकऱ्यांना प्रशासनाकडून न्यायाची प्रतीक्षा, गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई. जनधन खात्याची संख्या वाढून पोहोचली 53 कोटींवर, 55.6% जनधन खातेधारक महिला, 36.14 कोटी रुपे कार्ड जारी. कर्जमाफीवर सरकार का बोलत नाही? सरकार निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करेल अशी चर्चा प्रशासन पातळीवर आहे. पण सध्याची सरकारची एकूण मानसिकता पाहिली तर सरकार लाडकी बहीण योजना, मोफत वीज, नमो शेतकरी सन्मान योजना आणि पीक विमा भरपाई या योजनांच्या जोरावर निवडणुकीत उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.